जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे यासाठी रविवारी विजय पूर्ण विजय शिबिराचं आयोजन अंबादास गोरंटला मित्रपरिवाराच्या वतीने करण्यात आलंय. पाचशे वर्षांच्या संघर्षानंतर संपूर्ण भारतवासियांची इच्छापूर्ती झाली. अयोध्येत श्रीराम लल्ला विराजमान झाले. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला महादिवाळी साजरी झाली. सर्वांचा आदर्श आणि श्रद्धेचा विषय असलेले प्रभू श्री रामलल्ला विराजमान होऊन अयोध्येत भव्य मंदिर निर्माण झालं. ज्याच्या अथक प्रयत्नाने आज आपल्याला राम मंदिर बघायला मिळालं, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची हीच ती योग्य वेळ आहे. म्हणून येत्या लोकसभेत जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे ही घोषणा घेऊन लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी हा प्रयत्न असल्याचं अंबादास गोरंटला यांनी सांगितलंय. शिबिर रविवारी पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा ते दोन या वेळेत दुसरा लॉन्स लक्ष्मीनारायण टॉकीज समोरील बोळात एमआयडीसी रोड सोलापूर येथे होणार आहे. शिबिरात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन संयोजकांनी केलं आहे.
जय श्रीराम. मी अंबादास गोरंटला. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या रोजी आपण एक शिबिर ठेवलेलं आहे. जो राम को लाए है हम उनको लाएंगे. विजय पूर्ण विजय दोन हजार चोवीस. येत्या लोकसभेमध्ये ज्या धर्माधिष्ठित राज्यकर्त्यांनी या देशावर राज्य करून प्रभू श्रीरामांचं रामराज्य आणलेलं आहे, त्या लोकांना पुन्हा एकदा धर्मसत्तेत, राज्यसत्तेत बसवणे हे आपल्या सर्व हिंदूंचं प्रथम कर्तव्य आहे. त्यासाठी आपण सर्व रामभक्तांनी मिळून पुन्हा एकदा संकल्प करण्यासाठी व ते संकल्प करण्यासाठी आपण एक शिबिराचे आयोजन केलेलं आहे. तर या शिबिराला जास्तीत जास्त रामभक्तांनी उपस्थिती राहावी ही विनंती. कारण बावीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या रोजी प्रभू श्रीरामांची जे प्राणप्रतिष्ठापना झाली, ती प्राणप्रतिष्ठापना बघण्यासाठी अनेक लोकांची जीवाची आहुती झाल्यानंतर देखील प्रभू श्रीरामांचं मंदिर त्यांना बघता आला नाही. तर आपल्या सर्वांचं भाग्य आहे. तर आज पुन्हा आपल्याला काशी आणि मथुरा देखील मुक्त करायचं आहे. त्यासाठी ह्या धर्म अधिष्ठित राज्यकर्त्यांनाच आपण पुन्हा एकदा देशाच्या राज्यसत्तेवर बसवणं हे आपण हिंदू म्हणून आपलं सर्वांचं प्रथम कर्तव्य आहे. ते कर्तव्य बजावण्यासाठी व ते कर्तव्याचा जाग करण्यासाठी आपण एक पंचवीस जानेवारीला एक शिबिर घेतलेलं आहे. त्या शिबिरात सर्व रामभक्तांनी उपस्थित राहावी ही विनंती. रविवारी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस दुसरा लॉन्स, लक्ष्मीनारायण टाकी समोर, M I D C road, Solapur या ठिकाणी शिबिराचे आयोजन केलेलं आहे. जास्तीत जास्त रामभक्तांनी उपस्थित राहावी ही नम्र विनंती. जय श्री.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.